हंगामामध्ये नत्रामुळे शेतकरी मित्रांनो कंटिन्यू वारंवार पाऊस पडल्यामुळे आपल्या भाजीपाल्यामध्ये अतिरिक्त वाढ होते, म्हणजे पेऱ्यातील अंतर वाढते आणि त्यामुळे आपल्याला शेतकरी मित्रांनो उत्पन्नामध्ये घट होते. त्याच्यासाठी आपण एक औषधाचा वापर करणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपल्याला फुलकळीचे पण प्रमाण आपल्या वांगी पिकामध्ये, भाजीपाल्यामध्ये, सर्व पिकामध्ये वाढते. त्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो सुमिटोमो कंपनीचं ताबोली 100 लिटरसाठी 10 ml आणि शेतकरी मित्रांनो 5234 असू दे किंवा 60-20 असू दे, आपण 60-20चा वापर केलेला आहे 100 लिटरसाठी 200 ग्रॅम आणि आपण बोरांमध्ये टाटा सोलोबरचा वापर केलेला आहे 100 लिटरसाठी 100 ग्रॅम. ह्या उत्पन्न त्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो चांगल्या कंपनीचे स्टिकरचे पण वापर केलेले आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या जे भाजीपाल्यामध्ये सर्व जे अतिरिक्त वाढ व्हायलेली असते, म्हणजे पावसाळी हंगामामध्ये पावसाचं वारंवार पाणी, त्यामुळे पावसामधून जे नत्राचं प्रमाण वाढते, त्याच्यामुळे जे अतिरिक्त वाढ होते त्याच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो आपण ह्या आज औषधाचा वापर केलेला आहे. ह्या ताबोली ह्या उत्पन्नाचा वापर केल्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या भाजीपाल्यामध्ये फुलकळीचे प्रमाण वाढते आणि नुसती शेतकरी मित्रांनो झाडाची वाढ खुटल्यामुळे येणारे जे आपले पेऱ्यातील अंतर कमी होऊन शेतकरी मित्रांनो फुलकळीचे प्रमाण वाढते. त्यामुळे आपण असं हे जर कॉम्बो पॅकचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो 100 लिटरसाठी 10 ml ताबोली, 5234 किंवा 60-20, 60-20चा वापर शेतकरी मित्रांनो आपण 100 लिटरसाठी 200 ग्रॅमचा केलेला आहे. आणि बोरान शेतकरी मित्रांनो आपण टाटा सोलोवर घेतलेला आहे 100 ग्रॅमसाठी, 100 लिटरसाठी 100 ग्रॅम. आणि त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण चांगल्या कंपनीचे सेव स्टिकर घेतलेले. स्टिकरमध्ये शेतकरी मित्रांनो 100 लिटरसाठी आपण 50 मिली घेणार आहे. असा आपण शेतकरी मित्रांनो पूर्ण ह्याचा वापर करणार आहे. पावसाळी हंगामामध्ये भाजीपाल्यामध्ये शेतकरी मित्रांनो नत्राचे प्रमाण वाढते. नत्राचे प्रमाण वाढले की झाडातील अंतर, पेऱ्यातील अंतर वाढवून शेतकरी मित्रांनो आपण जे भाजीपाला करतो, मिरची असू दे, वांगी असू दे, टॅमॅटो असू दे, अतिरिक्त वाढ झाल्यामुळे शेतकरी मित्रांनो उत्पन्नात आपल्याला बऱ्याच शेतकरी प्रमाणात कमी होते. त्याच्यासाठी आपण भाजीपाल्यामध्ये हे आपण जे आता सांगितलेल्या औषधाचा वापर करा, एकदम सुंदर रिझल्ट आहे. रिझल्ट आल्यानंतर मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला दाखवतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.